नमस्कार.
नमस्कार.
भिवापूर नगर पंचायतमध्ये आता 2 तारखेला सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने अनेक उमेदवार आपापलं नशीब आजमावण्याच्या तयारीमध्ये आहे, मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव आहे आणि त्या अनुषंगाने सौ निलिमा सुरेश नागोशे यांनी भाजपाकडनं आपण उमेदवारी दाखल केलेली आहे आणि भाजपाच्या तिकीटवरती ती निवडणूक जी आहे त्या या प्रभागातून लढत आहेत.
नागोश. हो हो.
आपण या प्रभागातून जेव्हा तिकीट दाखल केली तर काय वाटलं आपल्याला की म्हणजे समाजसेवेतून किंवा घरकामातून आपण राजकीय क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, हे एकदम कसं काय जुळलं आपल्याला?
मी या अगोदर पण 2012मध्ये ग्रामपंचायतची निवडणूक लढून तिथून पण जिंकून आली होती भाजपच्या ह्याच्यावरनं. तर 2.5 वर्षाचा कार्यकाल त्यावेळेला मी पूर्ण केलेला होता आणि त्याच्यानंतरच मला त्या अगोदर तेवढी समाजकारणाची काही आवड नव्हती, पण तेव्हापासून मला आवड निर्माण झाली आणि मी माझ्या वेळात वेळ काढून प्रत्येक म्हणजे कोणाचाही ज्याची काही समस्या असली तर ती काही सोडवण्याचा प्रयत्न करायची आणि त्याच्यामधनंच मी थोडं थोडं समोर वाढत नंतर मग माझ्याकडे भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीचं अध्यक्षाचं पद आलं, ते मी 2 वेळा सांभाळलं आणि तशामधनंच मला या कार्याची आवड निर्माण झाली की ज्याकडनं आपण लोकांच्या समस्या सोडवू शकतो आणि लोक मोठ्या आशेने आपल्यापर्यंत येत होत्या की चला बा ही बाई आहे, आपलं ऐकते करते आणि या पद्धतीने माझा तो प्रवास सुरू झाला.
तुम्हाला प्रभाग क्रमांक 12च्या मतदारांनी का म्हणून निवडून द्यावं असं वाटतं?
कारण मला तरी असं वाटते की मी स्वतःच सांगू शकते हमखासपणे की मला कामाची आवड आहे, मी वेळात वेळ काढून लोकांसाठी वेळ देते. जर माझ्याकडे मी कितीही कामात असली तर माझ्या प्रभागातलं कोणी माझ्याकडे आलं आणि आपली समस्या सांगितली तर सोडवण्याची बाजू नंतर राहिली, पण सुरुवातीला मी त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेते आणि त्यांना वेळ देते. तर मला असं वाटते हमखासपणे मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकेन आणि मला ती आवड आहे. आवड असल्याशिवाय माणूस ती करू शकत नाही, वेळ देऊ शकत नाही. जर आपण दुसऱ्या कोणत्या कामात असेल आणि कोणी जर तुमच्याकडे आपली समस्या घेऊन आली आणि तुम्ही जर आपलंच सांगितलं तर तो व्यक्ती दुसऱ्यांदा तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि मला असं वाटते की जर मला निवडून दिलं तर मी नक्कीच सर्वतोपरी त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करीन.
मला हे सांगा, एकीकडे काँग्रेसचा उमेदवार तुमच्या विरोधामध्ये उभा आहे, एकीकडे शिंदे शिवसेना गटाचा उमेदवार आहे उभा आहे, एकीकडे मला असं वाटतं की शरद पवार गटाचा वगैरे उमेदवार असेल, पुन्हा एक BSPचा पण उमेदवार आहे.
हां, BS. हो,
एकूण मला वाटतं 5 उमेदवार तुमच्या प्रभागातून उभे आहेत.
5 उमेदवार. हां, हो.
मला हे सांगा की आपली खरी लढत कोणत्या पक्षासोबत होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे, महाराष्ट्रीय पक्ष म्हणजे कमळ म्हणजे भारतीय जनता पार्टी ज्या पक्षाकडनं मी उभी आहे आणि त्याच्यानंतर काँग्रेस म्हणजे काँग्रेसचं पंजा. तर आता असं वाटते की बाकीचे पक्षाचा विचार न करता आता 2 लढत म्हणजे दोनच पक्षात भाजपामध्येच खरी लढत होईल असं मला वाटते.
काँग्रेस आणि भाजपामध्ये खरी लढत होईल. अच्छा, चुरशीची लढत होईल की काय?
आणि त्याच्यानंतर अजून एक आहे विषय की माझ्या प्रभागामध्ये एक व्यक्ती अपक्ष पण उभा आहे, तर तो पण माझ्या बरोबरीत आहे असं मला वाटते.
मला असं माहीत पडलं की जसं तुम्ही नागोशे या नावाने एकमेव उमेदवार भाजपाच्या तिकीटवरती लढत आहात, परंतु दुसरीकडे काँग्रेसने जो उमेदवार दिला भजभुजे म्हणून दिलेला आहे आणि हे भजभुजे परिवारातील जे उमेदवार आहेत, मला असं वाटतं या प्रभागामध्ये 2 ते 3 उमेदवार आहेत, बरोबर ना?
हो. हो. हो.
तर मग हे भजभुजे जर 3 उमेदवार जर उभे असतील तर याच्यामध्ये त्या भजभुजे कुटुंबातल्या लोकांच्या लढाईमध्ये तुम्हाला असं वाटतं का त्यांचा फायदा तुम्हाला नक्की होईल बाबा?
हो. हा, आता कसं आहे, वार्डाच्या प्रभागाच्या निवडणुका असल्या आणि प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे. आपण त्यामध्ये म्हणू शकत नाही की दादा रे मी उभी आहे, एक समाजाची बाई म्हणून तुमच्यासोबत उभी आहे, तर तुम्ही उभे राहू नका, असं आपण बोलू शकत नाही. त्याच्यामुळं त्यांची इच्छा जर त्यांनी दिली तरी पण त्यांचं स्वागत आहे, नाही दिलं तरी त्यांचं स्वागत आहे, समाधान आहे.
बरं, आता तुम्ही जर समजा राजयोग असला आणि तुम्ही जर या प्रभागाच्या नगरसेविका झालात, प्रभागाच्या विकासाला घेऊन काय अपेक्षा राहणार आहे तुमची?
सर्वप्रथम तर ज्या काही आपल्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यामध्ये लाईटची सोय आहे, काही रस्ते आहेत, नाल्यांची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. तर मी सर्वात प्रथम निवडून आल्यानंतर ह्या गोष्टींकडे पहिले लक्ष देईन आणि त्याच्यानंतर आपल्या महिलांच्या आरोग्याविषयी काही जर समस्या असतील त्या पाहीन. महिलांसाठी जास्तीत जास्त कार्यक्रम घेण्याचे मी प्रयत्न करीन आणि त्यांना ज्या काही शासनाच्या योजना आहेत केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. पोहोचवण्याचा प्रयत्नच नाही तर त्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने जर त्या योजनेची गरज आहे तर त्या व्यक्तीला ती गरज भेटलीच पाहिजे, अशा पद्धतीने प्रयत्न करीन.
प्रभाग क्रमांक 12च्या मतदारांना काय आपण आवाहन करणार आहात?
माझ्या प्रभाग क्रमांक 12 मधील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की त्यांनी मला यावेळेला एक चान्स द्यावा, संधी द्यावी. जर त्यांनी संधी दिली तर मी या संधीचं सोनं नक्कीच करून दाखवीन. 5 वर्षामध्ये मी त्यांचं काही खरंच म्हणजे मनापासून सांगते की मला जर त्यांनी संधी दिली तर मी त्यांच्यासाठी काहीतरी करीन. आता यावेळेला मी एवढंच बोलू शकते, याच्या व्यतिरिक्त अजून जास्त काही बोलू शकणार नाही. मी स्वतः करून दाखवणार आहे, बोलणार नाही आहे.
या ठिकाणी आमच्यासोबत सौ निलिमा सुरेश नागोसे या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग या महिला प्रवर्गातून त्या उमेदवार आहेत. त्यांनी आपला अमूल्य वेळ आमच्या या चॅनलला दिला, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद तुमचं.